स्टार प्रवाह वाहिनीवरील एका मालिकेतून सायली संजीव प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. गेल्या वर्षी सप्टेंबर महिन्यात राजश्री मराठीला दिलेल्या मुलाखतीत सायली ती लवकरच मालिकेत काम करण्यासाठी सज्ज होणार असल्याचं सांगितलं होतं. अशातच यंदाच्या स्टार प्रवाह परिवार पुरस्कार सोहळ्यात प्रेक्षकांना सायलीची झलक पाहायला मिळाली होती. दरवर्षी या पुरस्कार सोहळ्यात नवीन मालिकेंची घोषणा केली जाते. याच दरम्यान नवीन मालिकेतील झळकणारे कलाकार एकत्र परफॉर्मन्स देखील सादर करतात. अशातच यंदाच्या स्टार प्रवाह परिवार पुरस्कार सोहळ्यात सायली बरोबर ठिपक्यांची रांगोळी फेम अभिनेता चेतन वडनेरे देखील पाहायला मिळाला होता. या दोघांनी एकत्र डान्स परफॉर्मन्सही सादर केला होता. यामुळे सायली चेतन या दोघांची एक नवीन मालिका स्टार प्रवाह वाहिनीवर येणार असल्याचं स्पष्ट झालं होतं. अशातच दोघांनी एकमेकांच्या कामाचं कौतुक केलं आहे. राजश्री मराठीशी साधलेल्या संवादात दोघांनी एकमेकांच्या जुन्या कामाबद्दल कौतुक केलं आहे. यावेळी सायली असं म्हणाली की, मला चेतनचं ठिपक्यांची रांगोळीतलं काम आवडायचं. मी आई बरोबर ही मालिका पाहायचे. यामुळे चेतन हा खूप उत्स्फूर्तपणे काम करणारा अभिनेता आहे असं मला वाटतं. जेव्हा आमची लुक टेस्ट झाली होती तेव्हा त्याने केलेलं उत्स्फूर्त कामाबद्दल मी त्याचं कौतुक करेन, कारण तो असं काहीतरी काम करेल असं मला अजिबात वाटलं नव्हतं. माझी अगदी सहज प्रतिक्रिया आली होती. त्या प्रतिक्रिया ठरवलेल्या नव्हत्या. त्यामुळे मला तेव्हाच असं वाटलं की त्याच्याबरोबर खूप मस्त काम करता येणार आहे. त्यानंतर चेतनने सायलीच्या कामाबद्दल कौतुक करत म्हणाला, सायलीचे काही दिया परदेस यामधील काम सगळ्यांनीच पाहिलं आहे आणि ते मीही बघितलं होतं आणि त्यात तिने खूपच छान अभिनय केला होता. त्याशिवायही तिची बरीच कामं आहेत. नुकताच मी तिचा झिम्मा हा चित्रपट पाहिला. झिम्मामधील तिचं काम आणि तिची भूमिका फारच कमालीची होती. त्यामुळे तिच्याकडे कामाची खूप विविधता आहे आणि त्याचा मला अंदाज आहे. तर सायली आणि चेतनची जोडी तुम्हाला कशी वाटली हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.